प्रभू श्रीराम आणि स्वामी समर्थांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या ज्ञानेश्वर महाराव यांच्या विरोधात भाजपने निषेध आंदोलन केलं.
संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात हिंदूंचं आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल ज्ञानेश्वर महाराव यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्याचा शहर भाजपच्या वतीनं दत्तनगर इथं निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हिंदू के सम्मान में, स्वामी समर्थ के सम्मान में, रामचंद्र सम्मान में.
दरम्यान या प्रसंगी प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी ज्यावेळी हे आक्षेपार्ह वक्तव्य केलं त्यावेळी स्टेजवर शरद पवार हे उपस्थित असताना त्यांनी कुठल्याही प्रकारचा विरोध केला नाही. अशा जातीयवादी हिंदू धर्मविरोधी मानसिकतेचा नरेंद्र काळे यांनी जाहीर निषेध केला.
कारण दोन दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचं जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनाबद्दल प्रभू रामांबद्दल जे भाष्य केलं त्याच्याच सर्वप्रथम भारतीय पार्टी म्हणून निषेध करतो. हा निषेध करत असताना प्रभू श्री रामचंद्राला पूर्ण देश आपला आराध्य दैवत मानतो. अशा आराध्य दैवताबद्दल भाष्य करताना त्या पीठावर उपसलेले शरद पवार साहेब हे तिथं बसून त्या स्टेजला एक पाठ होते. कुठेही त्याचा खेद व्यक्त केला नाही, निषेध व्यक्त नाही. स्वामी समर्थांना अतिशय वाईट त्या स्टेजवर बोललं जात होतं असताना.
स्टेजवरती जेव्हा त्यांच्या समोर श्रीरामांबद्दल, त्यांच्या पूर्ण खानदानाबद्दल अपमान केला जातो तरी पवार साहेब गप्प आहेत. नाही नाही ते बोललं जातं, समर्थांबद्दल बोललं जातं तरी पवार साहेब गप्प आहेत. तरी त्या स्टेजवरती कुणीही उठून म्हणलं नाही की हे शब्द चुकीचे आहेत, या मंचासाठी बनलेले नाही आहेत, हे शब्द हिंदू भावनेच्या विरोधातले आहेत. राम काय आमच्यातलेच का हो? रामांबद्दल तुम्हाला काय वाटत नाही? भगवद्गीता तुम्ही काही वाचलेली नाहीये का? या स्टेजवरती तुम्ही उठून त्यांना शांत करायला पाहिजे होतं. त्या स्टेजवरती तुम्ही अपमान होऊ देत गेला, मग आज आम्ही आदर कुणाचा करायचा आणि कसा करायचा? तुम्ही देवांचाच आदर करू शकत नाही, तुम्ही देवांनाच मानत नाही, तर तुमचा आदर तरी आम्ही का करायचा?
या आंदोलनात माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी नगरसेवक देवेंद्र कोठे, मेघनाथ येमूल, भाजप उद्योग आघाडीचे अध्यक्ष अंबादास बिंगी, मनोज कलशेट्टी, विशाल गायकवाड, नागेश सरगम, वैशाली चालुक्य यांच्यासह भाजप कार्यकर्ते सहभागी झाले होते.